नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
पुण्यात निर्भय बनो या सभेचे राष्ट्रसेवा दल येथे आयोजन करण्यात आले होते. निखिल वागळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे ज्येष्ठ नेते, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी निखिल वागळे यांना पुण्यात येण्यास विरोध केला होता. तसेच या सभेस परवानगी न देण्याचीही मागणी करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर निखिल वागळे यांना विरोध करण्यासाठी सभास्थळाच्या बाहेर सायंकाळपासून भाजप कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. तसेच घोषणाबाजीही करण्यात आली होती. त्यानंतर निखिल वागळे यांची गाडी त्या ठिकाणी येताच गाडीची पुढची आणि मागची काच फोडण्यात आली. गाडीवर शाईफेक देखील करण्यात आली. काही कार्यकर्त्यांनी रस्त्यावर आडवे पडून गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कडक कार्यवाही करण्याचे संबंधितांना आदेश दिले आहेत.
पंचावन्न केसेस चाललेत माझ्यावर. याच्यातली एक तुमची आत्ता एकशे त्रेपन्न लावलाय ना, तीच केस होती. वीस वर्ष चालली, काही आम्हाला झालं नाही. उद्या पोलिसांना स्ट्रक्चर आलं. आता हे देवधरची केस आहे ना, ते पण तसंच होणार आहे बघा. तुम्ही तुमचं काम करताय, तुमच्या मला.
बोललो तुम्ही बघितलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना कदापि महायुतीचं सरकार खपवून घेणार नाही. कुणालाही कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार दिलेला नाही. ही घटना आत्ताच घडलेली आहे, तर मी ताबडतोब सीपीशी त्या ठिकाणी बोलतो आणि जे कोणी तिथं सीसीटीव्ही कॅमेरे आहेत किंवा कोणी ते बघितलेले असतील त्यांच्यावर पुढची कडक कारवाई ही करण्याच्या बद्दलच्या सूचना देतो. हे प्रकार अजिबात आपल्या भागामध्ये घडता कामा नये. मधी पण काही बाबतीत कुणावर शाई टाक, कुठं काय कर, अशा प्रकारच्या घटना घडलेल्या होत्या. ही आपली महाराष्ट्राची परंपरा नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये. ही आपल्याला चव्हाण साहेबांनी जो महाराष्ट्र घडवला किंवा ज्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा दिला तो त्याला या अशा प्रकारच्या घटना काळीमा फासण्याचं काम करतात.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.